Komal's Kitchen मध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवलेली आहे पावभाजी. तर बघा किती छान आपली पावभाजी आहे. तर चला आपण रेसिपीला स्टार्ट करत आहोत. मी एक वाटी घेतलेला आहे इथे फ्लावर, एकच वाटी मी घेतलेला आहे बटाटे आणि अर्धी वाटी मी घेतलेला आहे हिरवा वाटाणा आणि गाजरही मी घेतलेला आहे. तर बघा या भाज्या आपण सर्वप्रथम उकडून घेणार आहोत. त्यामध्ये मी टाकणार आहे एक ग्लास पाणी. तर बघा एक ग्लास पाणी टाकल्यानंतर आपण याला व्यवस्थित तीन शिट्ट्यामध्ये उकडून घेणार आहोत. तर बघा त्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे शिमला, टोमॅटो आणि कांदा. तर बघा तर इकडे बघा आपली भाजी उकडून रेडी झालेली आहे आणि आपण याला आता व्यवस्थित मॅश करून घेणार आहोत. कढाई घेणार आहोत, कढाईमध्ये तेल टाकून घेणार आहोत आपण. तेल गरम झालं की आपण लगेच यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. मी दोन मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. तर बघा कांदा व्यवस्थित आपल्याला गोल्डन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कांदा आपला परतला की आपण लगेच यामध्ये आलं आणि लसूणची पेस्ट टाकून घेणार आहोत. आलं लसूणची पेस्ट टाकून घेतली की आपण याला व्यवस्थित परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा एकदम अतिशय सोप्या पद्धतीने मी ही पावभाजी केलेली आहे. तुमच्याकडं कितीही थोडा टाईम असू द्या तरीही तुम्ही ही पावभाजी बनवू शकता. त्यानंतर कांदा परतला की आपण लगेच यात शिमला टाकून घेणार आहोत. शिमला पण बघा तुम्ही एकदम बारीक कापून घ्यायची आहे. तर बघा शिमला आणि कांदा आपला व्यवस्थित परतला की आपण लगेच यात टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. बघा टोमॅटो हे आपण त्याचप्रमाणे बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे कोणते मी मसाले यूज केलेले आहेत. तर लाल तिखट, हळद, चवीनुसार मीठ आणि फ्रेश कोथिंबीर मी घेतलेली आहे. तर बघा आणि त्यानंतर मी एव्हरेस्टचा पावभाजी मसाला वापरणार आहे पावभाजीसाठी. आणि हे घेतलेलं आहे तरीसाठी मी कश्मीरी लाल मिर्च पावडर. तर चला आपण मीठ टाकून घेतलेलं आहे की आपल्या भाज्या त्याने पटकन परतून जाईल. तर बघा मीठ टाकून घ्यायचं आहे पहिलं, त्यामुळे आपल्या भाज्या पटकन परतून जातील. तर बघा मी एक वाटी घेतलेली आहे. आपण सर्व मसाले यात काढून घेणार आहोत. तर पहिलं मी हळद घेतलेली आहे, लाल तिखट आणि हे आहे कश्मीरी लाल तिखट.
हे मी तरीसाठी वापरलेलं आहे. तर हे मी घेतलेलं आहे दोन चमचे. त्यानंतर घेतलेला आहे पावभाजी मसाला. पावभाजी मसाला तुम्हाला जेवढा आवडेल तेवढा तुम्ही घेऊ शकता. तर त्यानंतर सर्व मसाले आपण भाज्यांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर बघा, घरामध्ये जेवढं साहित्य असेल तेवढ्या साहित्यात तुम्ही ही पावभाजी घरच्या घरी बनवू शकता. तर बघा, एक मिनिट आपण आता हे मसाले मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर मी थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. हे पावभाजीच्या ज्या भाज्या आपण उकडून घेतल्या होत्या त्याचंच पाणी मी बाजूला काढून घेतलेलं आहे. तेच पाणी मी आता यात गरम पाणी मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर मी टाकून घेणार आहे आपल्या मॅश केलेल्या भाज्या. या सर्व भाज्या टाकून आता व्यवस्थित आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही पावभाजी नक्की ट्राय करून बघा. खायला पण खूप टेस्टी होते आणि घरच्या घरी आपल्या फ्रेश भाज्या असतात तर कमी वेळातही होते. तर बघा, जेवढं लागेल तेवढं तुम्ही पाणी घ्यायचं आहे आणि परत आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपण याला आता पाच सहा मिनिट आपण आता याला शिजवून घेणार आहोत. त्यानंतर मी टाकलेले आहे कोथिंबीर फ्रेश. तर बघा, कोथिंबीर पण आपण आता टाकून घेतलेली आहे. यालाही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यात टाकून घेणार आहे बटर. तर बघा, एक चमचा मी बटर घेतलेला आहे. त्यानंतर झाकण ठेवून साधारण पाच किंवा सहा मिनिट ही भाजी आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता आपली भाजी किती छान शिजलेली आहे आणि मस्त छान तरी आलेली आहे आपल्या भाजीला. तर बघा, अशा प्रकारे परत मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आपली भाजी रेडी आहे. तर किती झटपट आपण ही पावभाजी बनवलेली आहे. तर बघा, मी आता पावभाजी सर्व करून घेतलेली आहे. त्यामध्ये कांदा लिंबू टाकून घ्यायचा आहे आणि बघा किती मस्त खायला आपली पावभाजी रेडी झालेली आहे. जर पावभाजी आवडली असेल तर कोमल्स किचनला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.